So hi guys, AJ life चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सो गायज, आता मी जाणार आहे कणकवलीमध्ये गरबा बघायला, म्हणजे जस्ट फक्त बघायला जाणार आहे. आणि माझ्यासोबत पप्पू दादा आहे आणि राज आहे आपला, आणि बघूया कोण कोण आहेत ते. एवढे तर फिक्स आहेत, नाही कोण आलं तर एवढे जण तर जाणार. आणि एक तुषार आहे, तो बघू, तो पण येईल कदाचित. आणि आरुष एक आहे. सो त्यांना घेऊन आता आम्ही जाऊया. माझ्यासमोरच पप्पू दादा आहे, तो येत नाही आहे जरा व्हिडिओमध्ये. हा बघा इकडे आहे. सो आता आपण जाऊया डायरेक्ट गरबाला. कणकवलीमध्ये सगळं फिरणार, कुठे कुठे काय काय ते बघू. खूप दिवसांनी जातोय आज. सो चला तुम्हाला भेटूया डायरेक्ट कणकवलीमध्ये.
फॉलो करा.
गाईज, आम्ही राजगड इथे पोहोचलो आहे. हा बघा साऊंड सिस्टीम
चालू आहे सध्या.
काय ऑर्डर वगैरे असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा आपल्या भावाला. आणि आपण भारी वाजवता. काय जे बघा, राजग्याला भेटलो आम्ही इथे येऊन शेवटी. पळता तो, ऐकत नाही हा. पण व्हिडिओ वगैरे मस्त, या आवाज बिवाज मस्त वाटता, काय विषय नाही. काय असत तर प्लीज कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन मध्ये आपला नंबर हा भावाचो.
पप्पा आता काय?
कोण
पप्पाला पाया पडायला गेलो.
हे आपले सगळे इले होत वैकीचे होत, पप्प्याच्या वैकीचे होत. हो बघा पप्पा आता ह्यो आरुष, आरुष तुमका नवीन दिसतो आमच्या ब्लॉग मध्ये. तो बारको हा, शाळेत असता. होय. हे काय, हे पप्पाचे मित्र मित्र होत कोण कोण. तो मग त्याका वाटतं काय मी काय काय बोलतोय त्याच्याबद्दल, पण तसा काय नाही बोलत होय. हे आमची सगळी गँग. यश, राजा आणि ह्यो मुन्ना आपलो लाटता. हो बघा, त्या दिवशी जो म्हणजे लास्टच्या आपल्या ब्लॉग मध्ये जो होतो डीजे जोडू गेलेलो आहे, तेव्हा ह्यो भेटलेलो पोरगो, तो आज पुन्हा भेटलो आपल्या. त्याका व्हिडिओ माहिती नाही आहे, व्हिडिओ दाखवता त्याका. ब्लॉग केलेला तुझो.
तुका माहितीच ना, बघायचो
आवाज येऊचो नाही जरा, गाण्याचा आवाज आहे ना, त्यामुळे जरा.
सोन्या, हे जे.
दाखवता ते का? अहो, अरे भारी, तू फेमस झालं, खरं सांगतो.
बरोबर बघले, तू बघितलं नाही?
सायकल पण तुझी फेमस केलं.
सायकल विकल फेमस झालं. जो खंय गेले तुका सांगितलंय ना तुझं. आणि पुढे पण दाखवतो. क्लिअर दिसतंय, बघून टाक. पप्पांच्या चॅनल सबस्क्राईब करून टाक.
यश पण आमच्या चॅनलचा ह्या करता, लाईक बीक करून सांगता, प्रमोशन करता. हा हा Yash thank you, Yash Yash thank you, Yash thank you, Yash Yash thank you, Yash thank you.
So guys, तिकडून आता राजूच्या आपल्या इकडून म्हणजे तिकडून बाजारपेठेत आलो. बाजारपेठेत एक मस्त माहोल असतो गरबामध्ये, कारण इकडे खूप पब्लिक असतं. सो बघायला इकडे आलो आहे. आपल्यासोबत आहे पप्पा वगैरे चालत आहे, बघा समोरच आहे. सो आता जाऊया आणि बघूया. जास्त असं म्हणजे काही सुरू झालं नाही अजून आहे प्रॉपर. आणि ते जिथे चालतं आहे तिथे पण इकडे वगैरे नाचत असतात. सो अजून चालू व्हायचं आहे, तरी पण बऱ्यापैकी गर्दी आहे. तरी खेळतायत वाटतं मला, बघू आता जाऊन. हो खेळतायत, पण मस्त खेळतात इकडे. इकडे खूप जास्त म्हणजे पब्लिक असतं. सो कधी आलात तर इकडे एकदा येऊन जा बाजारपेठमध्ये. सो आता इथे बघूया आपण, इथे थोडंफार खेळू, खेळून झाल्यावर मग घरी जाऊ. मग काय ते बघू आधी कसं काय होतं आहे, कोण कोण तरी भेटणार आपल्या ओळखीचं. सो आता आतमध्ये आपण नाचायला जाऊया. नाचता काय येत नाही, थोडंफार येतं, पण आता ते बघू, थोडंफार नाचूया.
सो गाईज आता हे बघा, मी आणि पप्पू दादा आणि आपलं यश गेलो नाचाय. नाचाक गेलो खरो, पण माका काही कळ जमाय ना, म्हणजे ते स्टेपवाला काय आपल्याक तर काही कळत नाही. वरातीक बिरातीक नाचाक सांगला तर कसं नाचा शकतोय नॉन स्टॉप, म्हणजे स्टार्टिंग टू एंड पर्यंत नाचा शकतोय. पण या गरबाचा काय आपल्याक जमाक नाही. पण पप्पू दादा आपलं सांगा जसा म्हणजे असा असा कर, असं तसं नाच, तसं आपलं नाच आहे बारीक सारीक. त्यामुळे आपलं थोडाफार नाचलंय, पण मजा तर भरपूर केलंय. ओळखीचे पण भरपूर लोक दिसली आणि मजा येते. काही काही लोकांना बाबा कोणाकोणासोबत तर नाचतच होते, लय लोक होती अशी, त्यामुळे मजा गेली. सगळे गावले आज तावडीत. व्हिडिओत असत पण जे का समजत ते का समजत, बाकी कोणाक नाही समजत. मी तर फुल मजा केलंय पण आज. सो कसं नाचलंय तो कमेंट करून नक्की सांगा, आणि आवडलं तर प्लीज लाईक पण करा, आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा.
सो गाईज, आता आम्ही म्हणजे नाचून वगैरे तर झालं, नाचलो काय जास्त नाही, म्हणजे थोडाफार नाचलोय, कमी पण नाही नाचा, पण मजा पण भरपूर केलं. आणि आता हे बघा इकडे इथं मगाशी जिथून चालत होते बघा स्टार्टिंगला, तिथे बघा गर्दी जाम झाली आहे. सो हे आता असे ग्रुप होतं ते, म्हणजे असे ग्रुप करतात आणि नाचत असतात. सो हे बघा नाचतं, मजा तरी आता भरपूर. सो आता हे बघून आता मी जातो घरी आणि तुम्हाला भेटूया डायरेक्ट आपल्या घराकडे.
सो हाय गाईज, तर गरबा वगैरे खेळून आलो. तिकडे आवाज भरपूरच होता, म्हणजे डीजेचा वगैरे, त्यामुळे काय बोलता आलं नाही, कमी बोलता आलं. सो आता आम्ही घरी पोचलो आहे. नाचलं तर काय नाही, जरा म्हणजे असं थोडंफार नाचलो, कारण गर्दी तर जाम होती. सो आता घरी आलो. आता वाजले किती रे? 1:30 वाजले. सो आता जातो घरी. हे बघा माझ्यासोबत पप्पू दादा वगैरे आहेत, हे सगळे आहेत. सो ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा. सो चला भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. टाटा कर रे, चला टाटा.